नमस्कार, मी Ganesh Nikam, नाशिक जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन जिल्हा सेक्रेटरी. अलीकडे बाजारात नकली आणि डुप्लिकेट खोकल्याच्या सिरपचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. हे सिरप बरे करण्याऐवजी जीवघेणे ठरतात. एका छोट्या बाटलीत मोठं संकट लपलेलं असतं. उदाहरणार्थ कोल्ड्रिफ कफ सिरप. या कफ सिरपमुळे अनेक अशा निष्पाप लहान मुलांचे प्राण गेले. विचार करा, एका चुकीच्या औषधाने किती आयुष्य उद्ध्वस्त होतात. मग आपण काय करू शकतो? पहिली गोष्ट, फक्त डॉक्टर किंवा रजिस्टर फार्मासिस्टकडूनच औषधे खरेदी करा. ऑनलाईन अनोळखी साईट्सवरून औषधे घेऊ नका. डिस्काउंटच्या मोहात पडून आपण काय घेतोय हे एक वेळ तपासा. दुसरी गोष्ट, औषधांची पॅकिंग, सील आणि एक्सपायरी डेट तपासा. काही शंका वाटली तर ते औषध घेऊच नका. लक्षात ठेवा, ही फक्त तुमची नाही, तुमच्या कुटुंबाची, समाजाची जबाबदारी आहे. स्वस्त सिरपच्या मोहात पडू नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या, अमूल्य आहे. जागरूक व्हा, सुरक्षित राहा. धन्यवाद.